मेट्रो 3च्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात व्हायला अगदी काही दिवस शिल्लक असताना मेट्रो 3 मार्गिकेतील अनेक स्थानकांच्या फलकांवरून आता वाद होण्याची शक्यता आहे, कारण हे फलक इंग्रजीत असल्याने मनसेने त्या फलकांवरती आक्षेप घेतलेला आहे. आपण सध्या मेट्रो 3च्या सिद्धिविनायक स्थानकाबाहेर आहोत आणि जर बघितलं तर ICICI Lombard Siddhivinayak metro station असं भल्या मोठ्या अक्षरात इंग्रजीमध्ये या फलक जे पाटे आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत आणि मराठीमधला जो उल्लेख आहे तो अगदीच लहान अक्षरात असलेला आपल्याला दिसून येतो. आपण बघतोय की मेट्रोने देखील जे मेट्रो स्थानकाचं नाव आहे ते लिहिलेलं आहे ICICI Lombard. यामध्ये ICICI Lombard हे इंग्रजीत लिहिलेलं आहे, तर केवळ सिद्धिविनायक हे मराठीत लिहिलेलं आहे आणि त्यावरतीच मनसेने आक्षेप घेतलेला आहे. नियमानुसार मराठीमधील नाव हे सगळ्यात मोठ्या अक्षरात असलं पाहिजे आणि असं असतानाही इंग्रजीतील नाव आपण बघतोय की ते मोठ्या अक्षरात आहे आणि म्हणूनच मनसेने तातडीने ह्या नावाच्या पाट्या बदलण्याचं मेट्रो प्रशासनाला सांगितलेलं आहे, अन्यथा मनसे स्टाईलमध्ये आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. मेट्रोचं हे सिद्धिविनायक रेल्वे स्थानक आहे आणि त्याच्या पाट्यांवरून आता वाद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता मेट्रो प्रशासन नेमकं काय स्पष्टीकरण देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कानडेसह सचिन गाड, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.